सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव यांनी आज श्री गणेश मार्केटला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी गणेश मार्केटमधील विविध गाळ्यांची माहिती घेतली. त्याच पद्धतीने गणेश मार्केटच्या दुसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या नवीन गाळ्यांच्या बांधकामाची देखील त्यांनी माहिती घेतली आणि पाहणी केली. दरम्यान गणेश मार्केटमधील व्यापारी आणि गाळेधारकांनी विविध समस्यांची माहिती यादव मॅडम यांना दिली. या समस्या ऐकून घेऊन यादव मॅडम यांनी तात्काळ समस्यांचे निराकरण करू असे आश्वासन व्यापारी गाळेधारकांना दिले. दरम्यान श्री गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश भाऊ कोडते यांनी उपायुक्त यादव मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी देखील गणेश मार्केट, वसंतदादा मार्केट आणि साई मार्केटमधील विविध गाळ्यांची माहिती, त्याच पद्धतीनं सध्या तेथे असलेल्या समस्या यांची देखील माहिती उपायुक्त मॅडम. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य खोकी गाळेधारक महासंघाचे राज्य प्रवक्ते डॉक्टर आदित्यराज घोरपडे, गणेश मार्केटचे उपाध्यक्ष अल्ताफ शेख, कार्याध्यक्ष संजय शिंदे, निहाल लांडगे, मनोहर दबडे उपस्थित.